मित्रांनो, इथं म्हणजे हा एक आंबा आहे, याला जवळपास 100 आंबा लागलेला आहे. लहानच आहे आंबा तसा, पण कलम आहे. आणि इकडं अजून हा एक आंबा आहे, याला पण आहे थोडेफार. बाकीच्या आंब्याला तेवढे आले नाहीत, आलेले आहेत थोडे थोडे फार. तर हा एक आंबा आहे. तर या आंब्याला मित्रांनो थोडे म्हणजे मोठाले आंबे आलेले, घोस जास्त आहेत. तर तुम्हाला हे बघा दाखवतो मी, याला घोस आलेला आहे डायरेक्ट. त्या मगा दाखवलेल्या आंब्याला थोडे लहान लहान आंबे आहेत. आणि इकडं अजून एक आहे, म्हणजे दुसऱ्या व्हेरायटीचा आंबा आहे, त्याला पहा केवढ्याले आंबे लागले. तर चला तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हा हे पहा मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, जवळपास अजून वाढ याची व्हायची अजून बाकीच आहे. आणि हे जे डाळिंबाचं झाड आहे, या डाळिंबाच्या झाडाच्या खालीच ते सर्व पक्षी वगैरे येत आहेत, कारण की इथं बाजूला पाणी ते दिसत आहे तुम्हाला, तिथं पाणी फ्लो आले थोडं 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 थोडं, त्या पाण्यासाठी पक्षी यायला इथं. आता थोडं पाणी आटलं आहे. चला मी एक काम करतो, पक्षासाठी थोडं पाणी अजून करतो. म्हणजे इथं या याच्यात नाही का थोडं पाणी साचलेलं होतं, ते मी थोडं पाणी अजून थोडं, हे बघा आता पाणी आलेलं आहे. आता थोड्या वेळात इथं पक्षी अजून येतील. हा आमचा डॉगी आहे. तर म्हणजे गावाकडची life एकदम प्रसन्न आहे मित्रांनो. तर आता मी यायला थोडंफार पाणी याच्यात सोडत आहे. आणि हे बघा, बस आता थोड्याच वेळात इथं पक्षी येऊन जातील. एकदा जे पाणी पिऊन गेले तसे, म्हणजे इथं मग खूप सारं पाणी होतं, अजून थोडं सोडले, आता बघ येतात का नाही. आणि हे बघा मित्रांनो, इथं वर नाही का पपई आहे, एवढ्या उंच झालेली आहे ही, तिचा तोडाव तरी कसं ते समजून आम्हाला, हाईट खूप झालेली आहे पपईची. आणि इकडं छोट्या छोट्या पपईची झाडं लावलेली आहेत. आणि आमच्या हळदीचं जे बेणं आहे ते यात आहे. बेणं म्हणजे जी आपण हळद लागवड करतो ती याच्यात ठेवलेली आहे गड्डा करून, जेणेकरून म्हणजे त्याला काही लागू नये किडा कीटक वगैरे काही. आणि ही संपूर्ण आमची बाग आहे. तर हा आमचा मोती आणि ती मोतीचा भाऊ होता तो तिकडं बघितला तो आपण. तर चला, तर हा एक बघा मित्रांनो, याला पण चांगले आंबे आहेत. हा एक आंबा आहे. आणि इकडं ऊस, केळी, तर ही केळी थोडी मोडली, काही काही आहे म्हणावं. हे बघा छोटे छोटे आंबे याला पण आलेले आहेत. म्हणजे रानमेवा खूप आहे तसं, त्यात काय विषय नाही. रानमेवा आपल्या वावरात लय आहे. चिकू आहे समोर पलीकडच्या लाईनमध्ये ते दिसत असतील तुम्हाला, अंजीर, चिकू, केळी, फणस, फणसाची झाडं अजून छोटेच आहेत. आंब्याची झाडं मोठ्या झाले आहेत. सीताफळ आहेत, पण सीताफळं या सीझनमध्ये येत नाहीत, नाहीतर हे पूर्ण टोटल सीताफळाची झाडं इथं थोडे वाळले आहेत. पाणी थोडं कमी पडलं पण चालूच आहे पाणी सध्या.
तर तुमच्या गावाकडचे काय हाल आहेत, कसं वातावरण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, कुठं कुठं जास्तच म्हणजे एवढं ऊन पडलेलं आहे तुम्हाला काय सांगू मी. आणि हा बघा मित्रांनो, हा आहे केसर आंबा, केसर व्हेरायटीचा आंबा आहे. तर मी आता याचा एक आंबा आहे ना तोडतो, मला लागलेली आहे भूक, मला वाटते हा छोटावाला तोडतो मी एक. तर मी एक आंबा तोडला आहे, आता मला थोडी भूक लागलेली आहे. माझे भाऊन ते गेले घरी, तर एक आंबा तोडून खातो आता वावरात. म्हणजे शेतकरी कधी उपाशी नाही राहत. आता सध्या 3 वाजले तर, आणि तिकडं बघा आता मी सोयाबीनचं काड भरलं आहे. तर सोयाबीनच्या काडामध्ये एवढ्या शेंगा होत्या, तर त्या शेंगा खाऊन तो पोट भरलं होता. आता भूक लागलेली आहे, अजून एकदा हा आंबा खातो, तोपर्यंत माझ्या पोटाला आराम भेटेल. मग माझे भाऊ वगैरे आले की मग जातो मी पण घराला. तर चला मग, हे पहा मित्रांनो, इथं ऊस पण आहे, ऊस पण खाऊ शकतो, पण कसं थोडा मोठा होऊ द्यावा म्हणलं, जाऊ द्या ऊस नाही खात. आणि ही आहे लिंबुनी, म्हणजे ते मोठं लिंबू राहते ना, इडी लिंबू का काय म्हणतात ते, त्याचं झाड आहे. आणि ते पलीकडचं फणसाचं आहे आणि ते अंजिराचं आहे पलीकडचं. आणि ही आपली गावठी बोर आणि हे जांबाचं झाड, ज्याला म्हणजे डबल हे झालेली आहे याची पानगळ झाली ती एकदाची, डबल पानं फुटले याला. तर चला मग, हे छोटा आंबा कलम केलेला नाही, हे डायरेक्ट लावलेलं आहे. आणि ही ज्यांची झाडाला गिडाला पाणी घेऊन जायला टाकी आहे, तिथं पण पाणी फ्लो होत राहते, तिथं पक्षी तिथं जास्त राहतात, वरून टाकीत पाणी वगैरे पितात आणि जातात उडून. तर चला मग मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, have a good day.